मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. आणि खूप दिवस झाले मी ब्लॉग टाकलेलेच नाही आहे. मी मला वाटते एक किंवा दोन तारखेला ब्लॉग टाकला होता, त्याचे म्हणजे तेव्हापासनं अजिबात ब्लॉग टाकलेला नाही आहे, कारण की आई घरी नव्हत्या, आई पुण्याला गेलेल्या होत्या. तर मला ना हिला पण सांभाळायचं होतं आणि घरचे कामं पण करायचे होते. तर हाय, तर त्याच्यामुळे मी यांना काही शूट करत नव्हती. पण आता आई आलेल्या आहेत पुण्यावरून आणि कल्याणताई आणि मिहू पण आलेली आहे. तर म्हणून मग आता कसं आहे, तिघी जण असलं की कामं लवकर लवकर होतात. तर आता मला वेळ मिळत आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत बोलून घेते आणि आमच्या घरी काय चालू आहे हे पण तुम्हाला कळेलच. तर आता कसं आहे, संक्रांत होऊन गेलेली आहे, तर संक्रांतीचा पण ब्लॉग मी शूट नाही केला, कारण की कामं भरपूर होते. आणि ह्या दोघी जणी आता अशा झाल्या की <laughs> हाय, तर इतक्या मस्त्या करतात की मी दोन मिनिटे म्हणजे आम्ही असं शांत बसू शकत नाही, असं आमच्या घरामध्ये चालू आता. तर आता पण या दोघींच्या मस्त्याच चालू आहे. तर <laughs> बघा कशा पाहतात दोघी पण, <laughs> निहू आणि मिहू दोघी बहिणी आहे ना. हा, तर संक्रांतीच्या दिवशी आहे ना मी काही शूट नाही केला, तर म्हटलं चला आता संक्रांत होऊन गेली, तर आता काही ना काहीतरी शूट करावं लागेल, कारण की मग तुम्हाला पण कळेल की बा आमची इथं काय चालू आहे. आणि <laughs> मस्त अशा असतात चालू. तर आता लवकरच आमची इथं आहे ना, तर दोन तीन दिवसानंतर आहे ना आमच्या इथं शेतामध्ये भंडारा आहे. जसा दरवर्षी असतो ना तसे त्याच प्रकारे यावर्षी पण ठेवलेला आहे. हाय, तर त्याची तयारी सुरू आहे. आई आता मिक्सरमधून आहे ना पूर्ण मसाले हे काढून ठेवत आहे, कारण की कसं आहे मुलींच्या आणि मग मुली असल्या खूप मस्त्या करताय आणि कामं होत नाही आहेत. तर तुम्हाला माहिती आहे घरामध्ये मुलं असले की खूप वेळ लागतो. तर म्हणून आता जे सुके मसाले आहेत ना आई हे काढून ठेवत आहे आणि कल्याण आता ऑफिस करत आहे. तर या दोघी आता मी सांभाळत आहे. या दोघींना बघा कशा बसल्या. वाव, किती छान दिसत आहे तुम्ही दोघी पण. अरे बापरे, <laughs> बघा कशा मस्त करतात त्या. तर म्हणून मग आता या दोघींना मला सांभाळायचं आहे. तर आता लवकरच भंडारा होणार आहे. तर तर आता आनंददादा पण यायचे आहेत, पाहुणे पण यायचे आहेत. तर आता आम्ही चौघीच चौघी पाच जणी घरामध्ये आहोत. पप्पा आणि हे तर बाहेरगावी गेलेले आहेत. हो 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 हो. आणि आमची मिहू जशी मस्त्या करते ना तशा आमच्या निहूला पण हसा येतो. पाशील पाशील तिचा पाय पाय आताच लागलं. पाहून घ्या, अशा मस्त चालू होत्या दोघी बहिणी. पाशील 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 पिल्या तू इकडे होय. तर आता निहूची आंघोळ करून द्यायची आहे. चलते ना आंघोळ गेला. निहूची आंघोळ झाली, निहूची झोप पण झाली. आता मिहूची आंघोळ राहिली. चल मग आपण नवनव करतोय तुला, तुझी नवनव करून देते मी.
हा
काकू करून देते.
बरं ठीक आहे, चला. आणि दोघी बहिणीच्या अशा मस्त सुरू आहे की दोन मिनिटे शांत थांबत नाही आहेत. आता का शांत थांबल्या? <laughs> करा जा मस्त करा जा. निहू नेहा जा दीदी सोबत मस्त कर. अरे बापरे.
हे बाल हे दादी.
हा हा ते लागलं ना तुला, मी म्हणून म्हटलं आखरी तिकडे उस्त्या लावून दिल्या.
चला आपण याला बालू, चला तिला बालू, चला आपण तिला बालू.
मग आमची मिहू आहे ना नुसतं कुद्या मारत होती. हा हा जा हा जा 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 तिकडे.
मी मी पलीटू पलीटू तिला दोन ताते एक दोन तीन चार.
काय मस्त चाललं दोघीच्या. थकली? तर आता मुलींच्या आंघोळ्या झालेल्या आहेत आणि तयारी पण झाली. मिहू फर्स्ट टाइम मी मिहूची वेणी घालून दिली. अगोदर मला तिची वेणी जमतच नव्हती. अरे बेटा तसं नाही बाई, ही मुली कायच करू मुलींचं. हे पहा अशा मस्त चालू आहेत आमच्या. तू राहू दे, तू राहू दे. निहू मिहू हे पहा हे असं चालू आहे आमच्याकडे. दोघी बहिणी निरा दोन मिनिटे शांत बसत नाही. तर मागं मी तिची वेणी घालून देण्याचा प्रयत्न केला पण केस छोटे होते आणि मला जमलीच नव्हती. तर आज किती कसे तिचे केस आहेत ना मोठे झालेले आहेत आणि पचपच मी तिच्या डोक्याला तेल लावून दिलं, त्याच्यामुळे खूप छान आता अशा वेण्या जमलेल्या आहेत तिच्या. आणि तिचंच बघून मग मी निहूची पण एक छोटीशी अशी बुची घालून दिलेली आहे. <laughs> टिकू लावून दिला होता पण तिने टिकू मोडला म्हणून मग मी पूर्णच मोडून टाकला. हा झाला दोघी बहिणीच्या मस्त सुरू. <laughs> बघा कशा करताय. ए पिलू बहीण आहे ना तुझी छोटी ती. हे पा कशी दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा दोघी पण जणी. मी अशी वाट पाहत आहे की बाईचे केस कसे कधी मोठे होतील, कारण की मग मला तिची पण असे छोटे छोटे बुचा घालून द्यायची इच्छा होते माझी. पण आता काय माहिती छोटे छोटे लवकर मोठे होत नाहीत तिचे केस. निहू मिहू हो छान दिसत आहे तू. चला खेळा आता तुम्ही दोघी जणी, मी कामं करते. हे पहा, एक जण वर मस्त करत आहे, एक जण खाली मस्त करत आहे. हे तिला पाहत आहे खालची की दीदी कशा मस्त करत आहे. तिला पण वर चढायचं पण चढता येत नाहीये.
ते घेऊन ये आता हे.
हे पहा, एकासोबत दुसरं लेकरू असलं की आजीची अशी कंडिशन होते.
घे ना, हे झोप आली, हे बाय नाक चोंबवली. हे किती मंगाई, हे बाय तुझी झोप नाही झाली ना.
हे पहा, जेवणही नाही करून आली आणि एक ती आहे वर जाऊन बसली. हा घेते ना, पण जेवण तर कर.
हा हे घे, जेवा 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 जेव जेव.
जेव. दोघी जणी आजीला परेशान करून राहिले ते.
बस ना मी हो खाली बस ना, खाली बसत नाही का तू?
नाही बसत नाही, वरच बस. चल ये निहू, मी घेऊन चालली तिला झोपायला मग.
ये बाई ये.
हा चला, आता पावणे दोन झालेले आहेत.
हे बघ.
हा चल ये ये, चल तुला झोपून देते मी, चल. तर चला आता दोघींचं पण जेवण करून झालेलं आहे. तर आता दोघींना पण मी झोपून देते. इथे जर निहूला मी पाण्यात टाकलेलं आहे आणि दुसरीकडे इकडे आता मिहू फोन पाहत आहे. म्हणजे कसं आहे, फोन पाहता पाहता ती लवकर झोपते, म्हणून मग तिला आता फोन पाहायला दिला. तर आज आम्ही या दोघींची पण आहे ना लूट करणार आहोत. तर निहूची आहे ना ही फर्स्ट लूट आहे. तर डेकोरेशन पण करायचं राहिलं. तर आता पाहते मी ताईला म्हणजे केव्हा वेळ मिळतो, कारण की आता दोन वाजलेले आहे, डेकोरेशन करायचं राहिलं. आणि दुसरं म्हणजे जिथपर्यंत ह्या दोघीजण झोपत नाही ना तिथपर्यंत आमचे काम कोणतंच होत नाही. तर आई तरी समजा किचनमध्ये आहेत, आता कसं भंडारा आहे लवकरच, तर आई दही लावत आहेत. तर दूध तपवणं, मसाले पूर्ण भाजून मिक्सरमधून बारीक करणं हे सर्व आता आई करत आहे. आणि मी अगोदर दोघींना झोपून देते, त्यानंतर मग कल्याण ताई आल्यानंतर मग आम्ही डेकोरेशन करू. कारण की कसं आहे आता डेकोरेशन ताई कशी करणार आहे हे बघू आता. कारण की कसं आहे, मी ताईला म्हटलं तुम्ही या, तुम्ही आल्यानंतरच मग आपण डेकोरेशन करू. मी हो तसं नाही करू बेटा, मी हो चल तू पण पा झोप, हिला पण झोपून देते मी. तर चला आता दोन वाजले, लवकर लवकर सर्व आवरून घेते. तसं तर सर्व पुसपास करून झालेलं आहे, म्हणजे डायनिंग टेबल घर व घर पुसून घेतलेलं आहे सर्व, फक्त झाडायचं राहिलं आणि डेकोरेशन राहिलं. तर चला लवकर लवकर करू आता, इतकं दमल्यासारखं होत आहे. हे काय सांगू, दोन मुलींना सांभाळणं, आतापर्यंत ते एकच होती, आता दुसरी आली. आता ह्या दोघींचं माहिती आहे का अशी टीम झालेली आहे, इनी कल्ला केला की ती कल्ला करते, आणि दोघी शांत सोबतच राहतात, सोबतच झोपतात आणि सोबतच उठतात पण. आंघोळासोबत, जेवण सोबत, सर्व सोबतच चालू दोघी बहिणींचं. ही लहानी पा कशी पाहता माझ्याकडे.
टुकूर मुकूर पाहत आहे. चला तर मग आता अगोदर दोघींना झोपून देते आणि नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. तर आता अशा प्रकारे सिंपल आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आणि याच्यापेक्षा छान केलं असतं, पण कसं आमच्या मुली आहे ना अजिबात राहत नव्हत्या, त्याच्यामुळे मग सिंपल डेकोरेशन केलेलं आहे. तिकडे निहू झोपली होती, आता उठली. हा बेटा घेते थांब. इकडे आप्पाजी आलेले आहेत. या दोघींच्या लुटी म्हणजे लूट करणार आहोत त्याच्यासाठी आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम पण आहे घरी. तर तर इकडे टेबलवर पण आम्ही थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे. अशा प्रकारे हळदी कुंकाची रांगोळी काढलेली आहे फुलांनी. आणि इथे मी आहे ना नंतर मेणबत्त्या लावणार आहे, त्याच्यामुळे कसं आता मुली उठ एक झोपलेली आहे, एक उठलेली आहे, तर आता जर लावले असते तर कसं आहे हात मारतात म्हणून मग एवढ्या लवकर लावणार नाही आहे, नंतर लावणार आहे. आणि इकडे कल्याणी ताईनी आणि आईनी दोघींनी मिळून ताट सजवलेलं आहे तिकडे. आणि इथे चॉकलेट, बिस्किट, त्यानंतर गोळ्या अशा प्रकारे लुटीचं सर्व रेडी करून ठेवलेलं आहे आईंनी आणि ताईंनी मिळून. तर याच्यामध्ये मुरमुरे पण आहेत. तर मुरमुरे याच्यासाठी कारण की निहूची आहे ना ही पहिली लूट आहे, त्याच्यामुळे तिची लूट आहे ना आम्ही मुरमुरे आणि चॉकलेटने करणार आहोत. तर मिहूची लूट आम्ही बोरं, शेंगा, गहू यांनी करणार आहोत, कारण की निहूची आता ही चौथी लूट आहे. तर आणि निहूची पहिली लूट आहे म्हणून मग तिची लूट चॉकलेट लाया यांनी करणार आहोत, म्हणजे मुरमुरे आणि चॉकलेट गोळ्या यांनी करणार आहोत. तर आता आत्ताच उठली ही, खूप वेळची झोपलेली आहे, पावणे दोन वाजतापासून झोपली होती. आता चार दहा होत आहे, म्हणजे सव्वा हा चार दहा होत आहे. तर निहू उठलेली आहे, मिहू झोपलेली आहे. आता अगोदर आम्ही तयारी करू, त्याच्यानंतर मग या दोघींच्या तयाऱ्या करून देऊ. है ना निहू? ए नेहारिका, निहू दीदी कुठे? दीदी कुठे? दीदी दीदी झोपलेली आहे तुझी. आणि नवीन नवीन ड्रेस घालणार आहे निहू. अरे बापरे. तर ती आत्ता झोपेतून उठली. चला आता हिला दूध देते. दूध बिस्किट खाते का तू? चल चल दूध बिस्किट देते मी तुला, मग मग फ्रेश होशील. ठीक आहे, चला चला तर मग फ्रेंड्स, आता खालचं सर्व तयारी झालेली आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत वर तयारी करायला. तर आता आम्ही दोघीजण इतकं कन्फ्यूज झालेलो आहोत की बस साडी कोणती वेअर करायची आहे. तर ताईला विचारलं मी कोणती वेअर करायची आहे, तर ताई म्हणते मी बघते आणि तुला सांगते की बा काठापदराची साडी वेअर करायची आहे की पार्टी वेअर. तर आता ताई शोधत आहे. तर ताई शोधेपर्यंत मी पण काही बघून घेते माझ्याकडे, म्हणजे कोणती वेअर करायची आहे. नाहीतर मग अगोदर ज्वेलरी काढून घेते, त्यानंतर मग ताईनी कशी साडी वेअर करणार आहे तशाच प्रकारे मग मी पण साडी वेअर करणार. कारण की ताईने सांगितलं आपण मला शोधू दे, म्हणजे काठापदराची जर ताईने साडी वेअर केली तर मग मला पण काठापदराची साडी काढायला बरं होते, नाहीतर मग मी पण पार्टी वेअरच साडी वेअर करणार. म्हणजे कसं आता आमच्या मुली दोघी सेम सेम होत आहेत, तर मग आम्ही पण दोघी सेम कपडे वेअर करणार आहोत, म्हणजे साडी वेअर करणार आहोत दोघी पण. तर चला आता अगोदर ताईला येऊ देते, तिथपर्यंत पण ज्वेलरी काढून घेते. चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे आणि मी आज ही ब्लू कलरची साडी वेअर केलेली आहे. कल्याणी ताई आणि मी आम्ही दोघींनी आज ट्युनिंग केली. ट्युनिंग ताईने आईने पण ट्युनिंग केलेली आहे. आईला सांगितलं मी की आम्ही जशी साडी वेअर केलेली आहे तशाच कलरची तुम्ही पण साडी वेअर करा. तर आज कशी दिसत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्यापेक्षा माझी मुलगी खूप सुंदर दिसत आहे, बघून घ्या. हा आहे माझ्या मुलीचा लुक, कशी दिसत आहे. आणखीन टिकू लावायचा राहिला, तिला टिक्का खाली गेल्यानंतर लावते मी. तर कशी दिसत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे माझी राणी. चला आज माझ्या पिलूची लूट आहे. माझ्या पिलूने आज छानपैकी आता तिची तयारी झालेली आहे, फक्त टिक्का लावायचा राहिला. तर लवकर खाली जाते कारण की आम्हाला खूप उशीर झाला आता. तर चल ये निहू, चल आपण खाली जाऊ, आजीला पण दाखवायचं आहे आपल्याला. चला चला.
इकडे पाय ना, इकडे पाय मी.
हम्म
बघ मी नेऊ बघ कशी धुते तू बघ.
नॅपकिन आणू का पुसाले? हे इथंच.
चल ये आता असे पाय ठेव फक्त. हा, पाय. असंच फक्त ठेवायचं.
आता तिच्या पायाले असे दोन टिक्के लावजा दोघीचे.
असंच करायचं होतं मी, मग तू कशाला घाबरली?
कोरडच लाव, कुंकू ओलं नका करू.
हा दे ना पाय. पाय
बघ जी बघ
बघ ना, बघ ना. थांब थांब, कापू टाकते पाणी. कर वापस तसेच पाय.
शाश्वत तर टिक्काही नाही लावू देत जाय, लुटही नाही करू दे.
नाही, आज काल गेला होता मंदिरात, काल त्याच्या पप्पाला मागितला मंदिरात, म्हणजे मी घरी नसतो लावा टिक्का,
हा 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 तुझी पण
अरे
मंदिरात लावत असतो.
हा, तू ये बाळा मग इथं बस जो यायचे पाय धुवून झाले की ये तुझी पण लूट करते.
बस ना शाश्वत, लूट नाही डोक्यावर चॉकलेट टाकतात ना ते.
अरे तुझी पण लूट करते ना, चॉकलेट टाकते ना तुझ्या अंगावर असे.
भरपूर चॉकलेट आणले
हा हिच्या दीदी जवळ बस ना.
मटका आहे तो भरपूर काय करते.
शाश्वत
पाय धुवायला गेलो की नाही कोणाच्याच घरी आतमध्ये आला नाही.
बस ना मी एखाद्या कोणाच्याच घरी पाय धुवायला चार पाच घरी गेलो ना आम्ही आता मोठ्या घरी, गाडीतच बसलेला होता.
हा इकडे पाहा ना मी.
मी येत नाही म्हणते, तुम्हीच आहे, मोबाईल घेऊन बसते असा.
हो ना, त्या लेकराला मोबाईलच खूप वेळ आहे बाई.
मोबाईल असल्यावर काहीच नाही पाहिजे.
ते पाय ना डुब्बू कशी बसली आपली दीदी, पाय ना दीदी शाश्वत.
हा
मला पाया लावून दे ना.
हा पायाला लावून देऊ तिच्या.
तिला लावा ना टिक्का.
मला पायाला लावून दे ना.
हम्म खा घे मी
तिला जाणार देते नाही खाणार.
आता
ओवाळ ना. ओवाळते.
स्माईल कर.
ते बघून राहिली काय करत आहे तर.
हम्म आई.
टिकलो माझ्या बाईला.
पाय.
हा लावू देत नाही बरोबर.
हा ते
रुमाला.
जाना बिल्लू.
जाना कोणीच तर नाही आहे मोठं, जाणं तू हेच ना.
ये रे, ये ना रे, ये ना रे, ये ना रे, गोळ्या गिळ्या पाहिजे.
ये रे टाकत आहे.
अ बाबू, ये ना, आवाज ये ना, ये ना, ये वैशाली, तू ये, ये.
नाही मागते.
हा?
चॉकलेट नाही पाहिजे त्याला.
डॉक्टर आहे तिथे, ये ना.
हॅलो.
बरी आहे का?
हा, आता हे घेऊ ना.
हा,
ते हिच्याच त्याच्यावर
बर.
लेकरी नाही, पुरे आले आले होते तर लेकरी.
लूट झालेली आहे दोघींची.
नाही का ते?
हो बेटा,
घ्या ना मामा.
मोठी यायला म्हणा तुम्हीच घ्या, मोठी मोठी यायला म्हणा तुम्हीच घ्या.
हा? मोठी आई तुम्ही.
हम्म.
पकडून आता पोरींना घ्या.
चला, झालेली आहे लूट. आता हळदी कुंकू करून घ्यायचं आहे ना? ठीक.
ठेव येऊ.
चॉकलेट पडलं. हा, थांब दोन मिनिट.
हा, दोन मिनिट. हा, तुला देऊ.
चला आता लूट झालेली आहे. काकू हळदी कुंकू घेऊन गेलेले आहेत घरी आणि आमची तनिष्का, आमची निहू खूप रडत आहे.
मी बस आता आता नाही, आता नाही.
निहू रडत नसते ना बेटा. हो <laughs> नुसतं रडते, नुसतं रडते निहू आमची.
हा.
ओल बाप. चला तर मग आता लूट करून झालेली आहे, फोटोशूट पण करून झालेला दोघी बहिणींचा. आणि आता दोघी बहिणींच्या अंगात येत आहे <laughs> मस्त. गजरे कुठे चालले, ओढण्या कुठं चालल्या, काय कुठे चाललं काहीच माहीत नाहीये. नुसतं मस्त्या चालू आहेत. निहू हे बापा नाही वडू नये ना बेटा, वडू नये ना निहू, निहू होय. चला तर मग फ्रेंड्स, आता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना हा झालेला आहे. खूप दमलो आज आम्ही, कारण की कसं आहे कामं तर लवकर लवकर करून घेतले, पण मुलींच्या आणि खूप दमलो, त्यांच्या दोघींच्या पण मागं लागावं लागते. तर म्हणून मग आज आहे ना कंटाळा आला होता स्वयंपाक बनवण्याचा, म्हणजे पोळी भाजी बनवण्याचा. तर त्याच्यासाठी आज आम्ही आहे ना फोडणीची खिचडी बनवलेली आहे. तर खिचडी आता शिजत आहे. तर मी तयारी काढून घेतलेली आहे, कारण की कसं साडी घातल्यानंतर खूप असं भारी भारी होत वाटते, म्हणून मग मी आहे ना साडी काढून घेतली. आणि इकडे आमची निहू, हा काय झालं निहू? हा हे दीदी इथंच आहे, दीदी इथंच आहे ना, दीदी इथंच आहे ना. हे बघा, हे बघा निहू काय झालं तुला? बरं ये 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 मग. हा हा थांब ना थांब ना, मी कडेवर मीच खाली बसत आहे. हा ये ये. हे पहा, असं एकीला घेतलं की दुसरी म्हणते मला घे. अरे बापरे. आणि आता ती हे पहा, हे पहा, हा आता तिला मांडीवर बसवते मी. ये आता तिला तुझ्या मांडीवर बसू ना. हा चालेल, हा ये बेटा ये, थांब. बघा हे असं चालू आमची इथं आता. अरे बापरे. हा चालेल ये. हा आता या मांडीवर निहू, या मांडीवर मिहू. तर आता असं नसते करत, थांब. तर आता असं चालू आहे आमच्या इथं. तर डेकोरेशन काढायचं राहिलं आता डेकोरेशन.
बालकेश नाही love you.
हा हो, तर डेकोरेशन काढायचं राहिलं. मी आहे ना साडी काढून घेतली. ह्या मुली आहे ना सुचू पण देत नाही आहे आणि बोलू पण देत नाही आहेत. अरे बापरे, अरे बापरे, काय झालं काय झालं? अच्छा अच्छा, हा बरं ठीक आहे ठीक आहे, चल झोपते का तू?
न्यू इतका मोठ, इतका जोरान कल्ला करते. न्यू त्याच्यापेक्षा जोरान कल्ला करते. हा बरं ठीक आहे, थांब बेटा, दोन मिनिटं उठ, दोन मिनिटं उठ. असं नसतं करत, बॅड मॅनर्स म्हणतात त्याला, असं नसतं करत. उठ बेटा, दोन मिनिटं, दोन मिनिटं उठ ना. हा थांब, अच्छा तू ये माझ्याजवळ. अरे देवा, हे बघ, ह्या दोघी जणी आहे ना, काही करू पण देत नाही आहे. तर आता इतकं थकलो की काही करण्याची इच्छा नव्हती म्हणून फोन खिचडी बनवली. आता हिचे पप्पा येणार आहेत, हे दोघं जण बाहेरगावी गेलेले आहेत, पप्पा आणि हिचे आप्पा. तर चला मग आता जेवण करू, त्यानंतर मग आराम करू. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय. ये बिलू, बाय बाय कर.
Bye bye.
हां बाय बाय आणि गुड नाईट. हां चला.